पत्नीची हत्या करून मृतदेह सुटकेसमध्ये ठेवण्यात आलेला होता. बंगळुरूमधील ही घट धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पुण्यामधील या दाम्पत्याचा हा प्रकार आहे. पत्नीची हत्या करून पती पुण्याला पळालेला होता. आरोपीला शिरवळमधून ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर बंगळुरूमध्ये या पत-, पत्नी पतीनं या पत्नीची हत्या केली आणि तिचा मृतदेह सुटकेसमध्ये ठेवण्यात आलेला होता आणि त्यानंतर हा पती पुण्याला पळून गेलेला होता. Pune त्यानंतर या पतीचा शोध घेण्यात आला आणि त्यानंतर पुण्यातील शिरवळमधून या पतीला अटक करण्यात आली आहे. तर बंगळुरूमधील ही धक्कादायक घटना आहे. पत्नीची हत्या करून मृतदेह सुटकेसमध्ये ठेवण्यात आलेला होता आणि यानंतर या पतीनं ही संपूर्ण माहिती या पत्नीच्या आई वडिलांना दिली आणि त्यासोबतच पोलिसांना देखील स्वतः फोन करून या संदर्भात माहिती दिली आणि त्यानंतर हा पती तिथून फरार झाला.
Zee twenty-four Taas.